नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VA Academy YouTube channel तुमचं स्वागत करतो. आज आपण एक नवीन जॉब अपडेट घेऊन आलो आहे. तर नंदुरबार धुळे जिल्हा मध्यवर्ती बँक पन्नास पदांसाठी भरती निघालेली आहे. त्या भरतीबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, लिपिक या पदासाठी पन्नास जागा भरल्या जाणार असून शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर कोणत्याही शाखेचा पदवीधर इथे एलिजिबल असणार आहे. M S C I T किंवा समकक्ष संगणक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टायपिंग किंवा बँकिंग अनुभव असलेल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तर वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्षे, तर राखीव प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष असणार आहे. ही एक्झाम टी सी एस कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. सत्तर जागा हे धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक उमेदवारांसाठी राखीव आहे, तर उर्वरित तीस टक्के जागा या इतर जिल्ह्यांसाठी असणार आहेत. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा मार्च दोन हजार सव्वीस. परीक्षा शुल्क हा खुल्या प्रवर्गासाठी आठशे पंचवीस, राखीव प्रवर्गासाठी सातशे पाच. निवड प्रक्रिया ही नव्वद गुणांची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखत दहा दहा गुणांची आपली मुलाखत होणार आहे. तर अंतिम निवड ही शंभर गुणांच्या आधारे केले जाणार आहे. तर अर्जाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तसेच अधिकृत माहिती बँकेच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अशाच भरतीच्या अपडेटसाठी आमच्या Telegram चॅनलला नक्की जॉईन करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.